विश्वविख्यात ड्रॅगन पॅलेस कॅम्पस परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक व संशोधन केंद्र येथील महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माजी मंत्री ॲडव्होकेट सुलेखा कुंभारे यांच्या मार्गदर्शनाखाली माजी नगर परिषद उपाध्यक्ष अजय कदम यांच्या हस्ते माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमाला ड्रॅगन पॅलेस टेम्पल, ओगावा सोसायटी, हरदास शैक्षणिक व सांस्कृतिक संस्था, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक व संशोधन केंद्र, ड्रॅगन पॅलेस विपश्यना meditation centre, dragon international school, Hardas विद्यालय, हरदास प्राथमिक शाळा, दादासाहेब कुंभारे बहुउद्देशीय प्रशिक्षण संस्था, दादासाहेब कुंभारे विद्यालय, बहुजन रिपब्लिकन एकता मंच, निर्धार महिला व बाल विकास समिती इत्यादी संस्थेतील पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच धम्मसैनिक, धम्मसेविका प्रमुख.
आंबेडकरांच्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या. जय भीम, जय भीम. अमर रहे बाबासाहेब, अमर रहे.
त्या बुद्धवंदनेला सुरुवात करूया. अडुसष्टवा महापरिनिर्वाण दिन इथं ड्रॅगन टेम्पलच्या माध्यमातून सुलेखाताई कुंभारे यांच्या मार्गदर्शनामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला मा माल्यार्पण करून मा माजी उपाध्यक्ष नगर परिषदचे अजयभाऊ कदम यांच्या नेतृत्वामध्ये व ड्रॅगन पॅलेस कॉन्व्हेंट स्कूल इथले विद्यार्थी, इथला टीचर स्टॉफ, ह हरदास शाळा इथले विद्यार्थी, इथला टीचर स्टॉफ व बहुजन रिपब्लिकन एकता मंच यांचे कार्यकर्ता व विशेष रूपमधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमाला माल्यार्पण करून सर्वांनी श्रद्धांजली वाहिलेली आहे. व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या प्रकारे आपल्याला शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असे तीन मूल तत्व दिलेले आहेत, त्याच्या मार्गावर सर्वांनी आजच्या दिवस प्रण घेऊन सर्वांनी चालायला पाहिजे असं मार्गदर्शन उपाध्यक्ष माजी उपाध्यक्ष अजयभाऊ कदम यांनी आम्हाला इथं मार्गदर्शन केले व सुलेखाताई कुंभारे यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम इथं संपन्न करण्यात आला.
बढिया.